हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आपण हे बघणार आहोत, म्हणजे जी आपली कालची रामप्राण प्रतिष्ठा पूजा झाली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी जसं पूजेची तयारी करायला आपल्याला वेळ गेला, तसंच आपलं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा जी म्हणतो ती आपल्याला ती जरी नाही करणं झाली तरी पण आपल्याला थोडंफार हे करावं लागतं. हळदी कुंकू देऊन पूजा विसर्जन आणि नैवेद्य वगैरे तर करावाच लागतो. ते नंतर जे की तांदूळ वगैरे आहेत ते पक्ष्यांना वगैरे टाकणं, तसेच आपलं जे साहित्य आहे ते उचलून ठेवणं, पूर्ण दिवे वगैरे काढले होते त्यांची पूर्ण स्वच्छ धुवून करून ठेवणे, तसेच लायटिंग वगैरे लावलेली होती ती काढली आणि झेंडा तर आत्ता काढलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपला बराच वेळ गेलेला आहे. तर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ सगळा करून टाकणार होते पण तो नाही काढलेला आहे. तर थोडीशी म्हणजे काय झालेलं आहे, जी वस्तू हातात आणि देवपूजेला पण मला काय होतं ना, ज्या पण वेळेस देवपूजेकडे मी जाते त्यावेळेस जी वस्तू घेईल ती वस्तू मला स्वच्छच करून घ्यावं लागते. कारण कसं असतं ना, मुलं काय करतात, करतात स्वच्छ वगैरे छान आणि ह्यांनी पण करतात, पण काय होतं ना, ते एकदम डीप क्लिनिंग जी म्हणतो ना ती आपल्याला करावं लागते. त्यासाठी मग दोन चार दिवस झाले तर देवाकडे आपल्याला जावंच लागतं. तर आदल्या दिवशी म्हणजे राम प्राण प्रतिष्ठा ज्या दिवशी होती ना त्या दिवशीसुद्धा बरंच काही क्लीन केलं आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा मग तो पूजेचा राडा आणि आपला देवघरातला राडा पूर्ण काढून एक दीड तास त्याच्यामध्ये गेला. तर चला मी तुम्हाला थोडंसं दाखवते काय काय काढलेलं आहे त्यामध्ये आणि आपली जी रोजची पूजा झालेली आहे ती थोडीशी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया आपण. हॅलो नमस्कार, तर चला बघूया आपण. हे बघा मी काय केलेलं आहे इथे. देवपूजाला गेले, अन्नपूर्णेचं ताट घेतलं, त्यामधले तांदूळ थोडे झटकून फटकून व्यवस्थित ठेवले. तसेच कासव घेतलं पूजा करायला, कासवाच्या खालचे सुद्धा तांदूळ सर्व घेतले, पक्ष्यांना टाकून दिले. तसेच अजून आपल्या ह्याच्यामध्ये श्रीयंत्राखालचे जे तांदूळ आहेत ते सर्व फटकून व्यवस्थित त्या प्लेटमध्ये ठेवले आणि हे दोन्ही तिन्ही प्लेट मी घासून ठेवले. तसेच एक प्लेट आहे ते आपल्या देवाचा जो आपण दिवा ठेवतो त्याचं प्लेट आहे ते स्वच्छ करून ठेवलं. तसेच आपला जो मोठा मेटलचा दिवा आहे तो सुद्धा क्लीन करून ठेवला आणि जी पंचारती आहे ती क्लीन केली. तर तसेच आत्ता म्हटलं हे दिवे आपण स्वच्छ केले, हे प्लेट वगैरे आपण स्वच्छ केलेले आहेत, तर देव पण क्लीन करूया. पण देव नाही क्लीन केले मी, देवाला फक्त व्यवस्थित असा छान अभिषेक वगैरे करून तो पण जलाभिषेकच केलेला आहे, पंचामृताचा वगैरे नाही केलेला आहे. आणि जे पण आपले प्लॅस्टिकचे दिवे होते, मातीचे दिवे होते ते पूर्ण ते पूर्ण स्वच्छ करून घेतले आणि काय केलेले आहे, सर्व व्यवस्थित वाळून पुसून वगैरे ठेवून दिलेले आहेत. आणि नंतर तरी पण समया वगैरे काढलेल्या नव्हत्या. मातीचे दिवेसुद्धा खूप हे होतात, हेवी तेलकट झालेले होते, ते ते सुद्धा निघायला हे नव्हते. तर थोडेसे गरम वगैरे करून ते मी क्लीन केलेले आहेत आणि सर्व साहित्य जागच्या जागी मी ठेवून दिलेलं आहे. आता हे दिवे असेच एकत्र ठेवल्यामुळे कधी फुटतात हे होतात ना, त्यासाठी काय केलेलं आहे, एक बॉक्स केलेला आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित दिवे हे सगळे वाळल्याच्या नंतर ठेवून दिलेले आहेत. तर कुठल्याही गोष्टीला एक चांगलं ऑर्गनायझेशन केलं तर त्या गोष्टी त्या वस्तू व्यवस्थित राहतात, नसता मग तोडफोड त्याची जास्त होते आणि त्या कमी वेळ टिकतात, जास्त वेळ टिकायच्या त्या कमी वेळ टिकतात. तसेच आज वरची परडी वगैरे ते सुद्धा सर्व झटकून ठेवले. त्यामध्ये सुद्धा परशुरामाच्या ज्या थाटीमध्ये तांदूळ होते ते पण व्यवस्थित असे फटकून वगैरे ठेवले. त्याला थोडासा किडा त्याला थोडासा किडा वगैरे लागलेला होता, तर मग तो ते मी सर्व तांदूळ जे आहेत ते पक्षाला टाकले आणि सर्व वस्त्र जे आहेत देवाखालचे वगैरे ते सर्व क्लीन स्वच्छ धुवून सर्व क्लीन केले आणि स्वच्छ धुवून जागच्या जागी लगेच वाळवून ठेवून दिलेले आहेत. तर ह्या घाईमध्ये माझा बराच वेळ गेला, त्यासाठी व्हिडिओ वगैरे मी काढत बसले नाही आणि तेवढं माझ्या डोक्यात पण नाही आलं की चला तुम्हाला पण क्लिनिंग केलेली दाखवा म्हणून. तर चला असं मी केलेली आहे. आणि आता आज होता गु हे गुरुवारची ही देवपूजा जी आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे. तर छान अशी रांगोळी काढून घेतली आणि आपली देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. जे कापूर लावायचं हे आहे ना ते सुद्धा मी स्वच्छ करून घेतलं. अगरबत्ती लावायचं होतं ते क्लीन करून घेतलेलं आहे. दिवा जो आहे तो तर एक दि एक दिवसाआड आपल्याला क्लीन करावा लागतो,
असं असं.
तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि देवपूजा होईपर्यंत पूर्ण जे आपले क्लीन केलेले स्वच्छ वस्त्र वगैरे आहेत आणि जे दिवे आहेत ते प्लेट आहे ते सर्व छान असं सुकलेलं आहे. आणि आता आपली देवपूजा मी तोपर्यंत छान अशी करून घेतलेली आहे. देवघर वगैरे स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटत आहे देवपूजा एकदम छान आणि व्यवस्थित झाल्यामुळे. तर तुम्हाला जास्तीचा व्हिडिओ मी कुठलाही शेअर केलेला नाही आहे. आणि खरंच उत्तरपूजा वगैरे तुम्हाला मला दाखवायची होती, पण माझ्या अगोदर डोक्यात नाही आलेलं. तर चला म्हणलं आपलं रोजची देवपूजा आणि थोडीशी जी देवाऱ्याची म्हणजे देवाऱ्यातल्या वस्तूंची जी क्लीन केली क्लीन केलेली आहे ती डीप क्लिनिंग म्हणजेच झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवत आहे. आणि देवपूजा करून मी इथे फक्त साखरेचाच प्रसाद ठेवलेला आहे, कारण स्वयंपाक जो केला तो सर्वांनी उष्टा केला होता, त्यामुळे नैवेद्य वगैरे मी दाखवलेला नाही आहे. आता नैवेद्य वगैरे तोपर्यंत मी साखरेचाच ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तुळशीपत्र ठेवलेलं आहे. तर इथे आपली देवपूजा वगैरे झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे आपण हळदी कुंकाचं जे पंचपाळा आहे ना ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला जी तुळजापूरची आपली भवानी आई आहे ना तिलासुद्धा आपल्याला मळवट वगैरे भरायचा होता, पण मी तो पण कुंकवाचाच भरलेला आहे, कारण जास्तीचा वेळ जो होता मला जो देवाला द्यायचा होता तो क्लीन करण्यामध्ये गेला, त्यासाठी देवाकडे मी जास्तही घेतलेलं नाही. कारण मी काय विचार केला की जी आपण क्लीन आपल्याला स्वच्छता पण तेवढीच महत्त्वाची असते, शृंगारापेक्षा स्वच्छता जास्त महत्त्वाची असते, त्यासाठी मी स्वच्छताच करून घेतलेली आहे. तर चला सर्वांना पुन्हा एकदा बाय.